मार्केट केलंय सगळंच फेल, तुमच्यासाठी आणला यावेळेस आपण काय माहिती आहे का, स्टॉक पूर्ण इर्टिगाचा आणि सेल पण खतरनाक जबरदस्त. तर तुमची रिक्वायरमेंट होती मित्रांनो की Jay Mahesh Automallला ertigaचा स्टॉक बरेच दिवस झालं तुम्ही एखाद्या दाखवलं नाही, लय म्हणतं एखाद्या आणला नाही, तर इस बार तुमच्यासाठी आणलाय गाडीसाठी एवढा जबरदस्त स्टॉक तुमच्यासाठी अवेलेबल केलाय ना, तुम्ही पाहू शकता. ऐकून बोलून तुम्ही बेजार होता की बाबा हे गाड्या आणल्यात तरी कुठून, पण हा मी काय तुमच्यासाठी अवेलेबल करून देतो. तर मित्रांनो तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत. तर ही पहिली गाडी तुम्हाला दाखवतो, Ertiga LXI petrol plus CNG गाडी आहे, टॅक्सी परमिटमध्ये 2014ची गाडी. कंडिशन एकदम बेस्ट आहे. तुम्हाला जर बाकीची कंडिशन वगैरे जर म्हणजे इंजिन वगैरे सस्पेन्शन या बाबतीत ना Jay Mahesh तर फुल लोडेड गाड्याच ठेवतोय, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. कुशन गाडीचं तुम्हाला बेस्ट मिळेल. त्याच्यामध्ये जे काही LED म्हणजे टेप आहे गाडीचा तो कंपनीचाच मिळून जाईल. याच्यामध्ये टायर कंडिशन पण बेस्ट आहे, बॉडी लाईन पण बेस्ट आहे. तर ही 2014ची Ertiga petrol plus CNG या गाडीचा रेट ना म्हणजे बेस्ट प्रकारे तुम्हाला रेट मिळून जाईल. एक 4.5 लाख रुपयाच्या आसपास ही गाडी तुम्हाला मिळून जाईल 2014ची. त्याच्यानंतर जर तुम्ही बघायला गेलात 2018ची Ertiga LXI petrol plus CNG गाडी आहे. ही गाडी जर बघायला गेलात ना तर प्रायव्हेटमध्ये 2018ची गाडी आहे. या गाडीची कंडिशन पण तुम्हाला बॉडी लाईन एकदम क्लिअर कंडिशनला आहे, क्लीन कंडिशनला बॉडी लाईन तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यामध्ये ब्लॅक कलरमध्ये कुशन पण गाडीचं योग्य आहे. त्याच्यामध्ये टेप म्युझिक सिस्टीम तर काय LXIला येत नाही कंपनीची, पण तुम्हाला म्युझिक सिस्टीम तुमच्या हिशोबाने करायची जर असेल तर तुम्ही करू शकता. तरी बेस्ट गाडी आहे 2018ची LXI. या गाडीचा रेट ना मित्रांनो नियर बाय म्हणजे 7 लाख रुपयाच्या आसपास ही गाडी तुम्हाला मिळून जाईल, 7 सव्वा 7 असं या गाडीचा रेट आहे. तर त्याच्यानंतर लेटेस्टचा माल तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो 2022ची Ertiga VXI optional petrol plus CNG गाडी. सिंगल ओनरला नाही आहे ही, सेकंड ओनरला गाडी आहे. 2022चे मॉडेल आहे. MH 08मध्ये पासिंगमध्ये गाडी मिळेल तुम्हाला. बॉडी लाईन गाडीची ना बेस्ट आहे तुम्हाला. याच्यामध्ये non accidental original company seal to seal गाडी मिळणार आहे. कुशन गाडीचं ते पण एकदम योग्य आहे, तुम्हाला गरज नाही आहे इथून नेऊन कुशन वगैरे करायची. गाडीला LED screen जी आहे, LED screen बाहेरून नंतर केलेली आहे, जी कंपनीची आहे ती नाही, त्याच्यामुळे LED स्क्रीनचा पण तुम्हाला खर्च वाचून जाईल. अशी 2022ची हिच्या रेटसाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट डिटेल घेऊ शकता आणि नंबर देऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो ही 2022चीच गाडी आहे. ही कलर MH 16मध्ये ग्रे कलरमध्ये गाडी जबरदस्त आहे 2022ची. गाडीचं टायर जर तुम्ही बघायला गेलात ना फुल्ली लोडेड, एकदम बटन टायर आहेत पुढचे दोन, पाठीमागचे दोन 70 पैसे 70% आहेत. आणि गाडीचं जर ना बाकीची ओव्हरऑल कंडिशन जर तुम्ही बघितली, या गाडीचं पण तुम्हाला कुशन वगैरे सगळं एकदम ओकेमध्ये मिळून जाईल. 2022ची गाडी आहे MH 16मध्ये. त्याच्यानंतर 2022चीच MH 12मध्ये गाडी मिळून जाईल. काय एकदम म्हणजे लोडेड कंडिशन गाड्या आहेत मित्रांनो. या जर गाड्या तुम्ही Jay Mahesh Automallला जर बघायला आलात, या गाड्यांमध्ये ना इंजिन सस्पेन्शन गिअरबॉक्समध्ये एकदम जबरदस्त मिळतात. का माहिती आहे का, आपण त्या बाबतीत ना जास्तीत जास्त हे करतो. आता ह्याचं जर कुशन बघायला गेलात ना, हे बघा कुशन एकदम बेस्ट आहे, बेस्ट म्हणजे एकदम जबरदस्त कुशन आहे. गाडी पूर्ण एकदम कंपनी 2022ची पेट्रोल प्लस CNG गाडी तुम्हाला ही मिळणार आहे आणि या गाडीचं तुम्हाला इन्शुरन्स देखील व्हॅलिड आहे. 2022ची गाडी आहे. या गाडीला तुम्हाला बुक करायचं असेल डायरेक्ट तरी या कोणतीही गाडी तुम्ही डोळे झाकून बुक करू शकता, कारण आमचा विश्वास आहे त्याच्याबद्दल. त्यानंतर तुम्हाला जर बघायला गेलात तर ही पण 2022ची गाडी आहे. MH 43मध्ये गाडी मिळणार आहे. एकदम बेस्ट कंडिशनला गाडी आहे ही पण. 2022, सिंगल ओनर गाडी आहे. गाडीचं कुशन हिचं पण तुम्हाला ना टाकायची गरज नाही का, कारण कुशन एकदम बेस्ट आहे. इंटेरियर कंडिशन जबरदस्त आहे. गाडीला दोन एअरबॅग कंपनीचेच येतात. गाडी त्याच्यामध्ये एकदम बेस्ट आहे, काही टेन्शन नाही. इंटेरियर, पडदे वगैरे आणि प्रोफेशनल पर्सनल यूजवालेच कस्टमर या हे करतात. आणि मित्रांनो, याच्यामध्ये आपण जे आहे ना गाड्या चाळून जे आणतो, या अशामुळे आणतो की या ज्या गाड्या आहेत या गाड्या पूर्ण प्रोफेशनल यूज असतात. कारण या गाड्यामध्ये काय माहिती आहे का, कंडिशन बेस्ट ठेवावं लागते. याच्या पुढचं पण तुम्हाला जर मॉडेल पाहिजे यामध्ये जर मित्रांनो, ही टॅक्सी परमिटमध्ये येलो बोर्ड तुम्हाला 2021ची येलो बोर्ड गाडी आहे. 2021ची पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. 2021मध्ये तुम्हाला मिळून जाईल. सेकंड ओनरला गाडी असणार आहे. या गाडीचं पण रेट तुम्हाला एकदम जबरदस्त मिळून जाईल. तुम्ही स्क्रीनवर नंबर दिला आहे, यांचा रेट घेऊ शकता. त्याच्यानंतर जर मित्रांनो बघायला गेलात ना, एकदम जबरदस्त आत्ताच मॉडेल पाहिजे तुम्हाला ना, तर ही गाडी बघा तुम्ही. 2024 Ertiga VX optional petrol plus CNG गाडी आहे. कलर बघा ना मित्रांनो, कलर एकदम काय जबरदस्त चमचम करणारा कलर आहे. आणि गाडी ना 2023ची आहे, कंडिशन त्याच कंडिशनला आहे गाडीचं. कुशन वगैरे तुम्हाला बेस्ट प्रकारचं मिळून जाईल. LED screen नाही आहे हिला, कंपनीचीच आलेलं जे काय आहे ते आहे. आणि मित्रांनो, 2022ची गाडी आणि 23ची गाडी म्हणजे जी 23ची आत्ताची ही जी गाडी आहे ना, एकदम ग्रिल बघा ना काय आहे, म्हणजे असं एकदम काय खतरनाक जीव यासारखी. त्याच्यानंतर ही शेवटची गाडी मित्रांनो, 2024ची ertiga, 25,000 kilometre चाललेली, on showroom record, first owner गाडी, 2024 मॉडेल गाडी जर बघायला गेलात ना, सेट बॉडी लाईन बघायची गरज नाही, कुशन बघायची गरज नाही, काहीच बघायची गरज नाही, एवढ्या कंडिशनला ही गाडी आहे. पूर्ण ओव्हरऑल तुम्ही बघू शकता, बेस्ट म्हणजे बेस्ट. गाडीचं टायर नो टेन्शन, गाडीचं कुशन नो टेन्शन, सगळं म्हणजे एकदम जबरदस्त कंडिशनला आहे 2024. तर हा पूर्ण स्टॉक माझं या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. या गाड्यांचे तुम्हाला ऑफर डिटेल वगैरे पाहिजे असतील तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्या स्क्रीनवर दिलेल्या कोणत्याही नंबरला कॉन्टॅक्ट करा, फोटो घ्या, मागून घ्या किंवा गाडी तुम्ही ऑन फोन बुक करू शकता. लोन फॅसिलिटीज जर तुम्हाला पाहिजे असतील तर लोन फॅसिलिटी तुम्हाला ना मित्रांनो, जसं तुमचं सिबिल असेल तसं तुम्हाला लोन फॅसिलिटी मिळून जातील. तुम्हाला तुमचं सिबिल जसं स्कोअर जसा चांगला असेल, जसं तुमचं इन्कम प्रूफ असेल तसं तुम्हाला लोन होऊन जाईल. 75, 70, 80% पर्यंत पण लोनची फॅसिलिटी अवेलेबल असेल आणि तुमच्या तुमच्या एरियामधूनच आम्ही तुम्हाला लोन अवेलेबल करून देणार. आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट, या गाड्या ज्या आहेत ना माजलगाव या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. तुम्हाला जर गाडी होम डिलिव्हरी मागवायची असेल तर होम डिलिव्हरी मागू शकता आणि Jay Mahesh Automallच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा भव्य स्टॉक इर्टिगांचा तुमच्यासाठी घेऊन आलोत. आपल्याकडे डिझेलमध्ये पण लेटेस्ट ertiga दोन अवेलेबल आहेत, त्यांची पण डिटेल तुम्ही घेऊ शकता. तर असंच प्रेम Jay Mahesh Automallवर राहू द्या आणि Jay Mahesh Automallच्या इन्स्टा आणि यूट्यूब या दोन्ही पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.